नमस्कार मंडळी, स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओत. तर आज खरं म्हणजे थोडीशी व्हिडिओ लेट पब्लिक करत आहे, तो समक्ष आहे मी. तर गोष्ट म्हणजे होळीनंतर कंटिन्यू आज आठ दिवस आम्ही आमच्या नाटकाची तालीम करतो, तो त्याच्यामुळे वेळ नाही, वेळेअभावी मी व्हिडिओ टाकू शकले नाही. So really very very sorry for that. आणि आत्ता हे ड्रेस बघा, रंगीत तालीम आज आणि उद्या म्हणजे रविवारी दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस कुर्ले येथे आमची प्राथमिक फेरी आहे, मालवणी एकांकिका स्पर्धा. सो लय जो उत्साह जल्लोषा, सगळ्यांनी यावं बघू. आणि मेन म्हणजे आजची व्हिडिओ जी असा ती म्हणजे होळीची. गावात गेलेलं आहे होळीसाठी, तर आमच्या आचऱ्यातल्या हिर्लेवाडीमधली आमची जी होळी आहे ती सगळी होळीचा प्रकार मी तुमका दाखवतोय. सो व्हिडिओ लेट झालो पण आवड हा तर सवड हा. बघा सगळे व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आवडली तर तुमची कमेंट करू विसरा नको. चला, कारण गावातली मंडळी सगळी माझे मित्रमंडळी वाट बघतात, अरे निखिल्या व्हिडिओ कधी टाकतलंस, अरे निखिल दादा व्हिडिओ कधी टाकतलंस. सो आज वेळ इलेली आहे, कारण उद्या आमची एकांकिका हा, सो थोडं टाईम गावतलो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर <laughs> होळी नाही खायतील इकडे वळवरती.
नंतर काजू बिजू आणले असते ते.
निखिलन काय आणलं बघा.
अरे निखिल जरा
विनायक कसं एक नंबर
बरं ना, ह्यावेळी कॅमेरे बिमेरे घेऊन दिला काय
पप्पा नाही.
येतले. तर मंडळी ठरल्याप्रमाणे घाटीवर इलय म्हणजेच आमच्या मुणगेकर परिवारांकडे इलय सालाबादप्रमाणे यांची होळी असता. तर त्या होळी केलं, आमच्या गल्लीतली होळी आहे, तर सालाबादप्रमाणे त्यांची होळी असता साजरी केली जातात इकडे.
आलो खैरो आता आवडू कोण
त्यानिमित्तानं इलय मी आता, तर म्हटलं आता व्हिडिओ काढूयाच. शेखर काका भेटले, समस्त मुणगेकर परिवार भेटलो, छान आनंद झालो.
हे पकडलेलो
हे पक्या आकारात आपले आणि आपले प्रसाद दादा पेडणेकर, सगळी मंडळी इकडे हे जमा झालेली आहे. आणि आता थोड्याच वेळात ही तयारी चालू आहे, बघूया आपण काय काय आणलेला. ही होळीची जसं की आंब्याचंच झाड लागतं होळी एक, एवढं लक्षात ठेवा आमच्याकडे, बाकी नाही. ह्यो न्याम बीम काढून रेडी पोझिशन. आता फक्त होळी हय सेट करूची आणि त्यानंतर तिची पूजा अर्चा होतली आणि मग पुढे आता वाय जरा पुढे जाऊन बघूया काय काय तयारी आहे अजून. ह्या बघा, ही सगळी तयारी रेडी करून ठेवली आहे. नारळ, मानाचो, हळदी कुंकू आणि हे सगळं काय काय रेडी आहे. आमच्या आचरा गावचे माजी उपसरपंच सन्माननीय श्री पांडुरंग वायंगणकर काका ते सुद्धा उपस्थित आणि समस्त आमच्या गल्लीतली मंडळी उपस्थित आ. खूप आनंद. हे आमचे काकाश्री आणि मंदाराचं तर काय खरं नाही, लय मंदाराची आम्ही खेचतो. हे आमचे काकाश्री आहेत. आणि बघूया ही सगळी होळी एक बांधतात, सगळी पानांनी आवरण करून बांधूचा लागतं आणि झेंडोवरती होळी सुसज्ज. गौरव, मंदार, किरण आणि आपलो मित्र विनय वझे हे सुद्धा उपस्थित. खूप मजा. आणि ही होळी उभी केलं. आता बघूया विश्वास काकांनी त्याला मजाच केल्यानी या.
थांब सरळ बोल.
अरे आकाशातील पहिली किशी. होय होय.
मंडळी खरं तर हे एकच दिवस असता, लहान असो मोठो सगळे एकाच लेवलला मानले जातात आणि पोर टोळ एकमेकांका असे आमच्या पद्धतीत असे बोलत असतात, हे बोमाटतात, लय मजा करतात पोरं सगळी, मोठे लोक पण. खूप छान वातावरण असतं आणि ह्या दिवशी कोण कोणाला रागवत नाही, ह्या खरी म्हणजे विशेष बाबा आणि खूप मजा असता. पोरांसाठी तर असलेली ही पर्वणीच समजा, कारण ह्योच एक दिवस असता. पूजेला सुरुवात विनय, मंदार समवेत आणि रंजना काकी आणि जयश्री काकी यांनी दिवसभर खूप म्हणजे घरात गोडधोड जेवण करून आणि आता ही तयारी पूजेची त्यांनी केलेली आहे. आणि मंदार पूजेसाठी बसलेलो हा.
पडाक होता म्हणून धरलं.
काय तर होऊन देत रे बाबा.
काय लागला का काय लागलं सोड.
फोटोशूट आले माधव कर
प्रतिवार्षिक निमित्त ढोंडे राक्षसी होलिका दहन करिष्ये. तर हातावर पाणी खाली सोड.
नारळ फिरवतो.
वाईट बसली ती काच.
काय
अक्षता वर वर ग्रहाण अक्षतां समर्पयामि. एकदा पाणी घाल वरती. पाद्यं ग्रहाण देवेश सर्वक्षेम समर्पित भक्त्या समर्पितं देवं.
आठवकर.
डायरेक्ट भक्त्या समर्पितं देवं लोकनाथ.
चेडवा
पुन्हा एकदा अक्षता घाल. हळद पिंजरला हरिद्रासरणाभासर सौभाग्यदान सभालंकार मुख्य देवी त्वं परिक्रम हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. अक्षता घाल. अक्षतासन शुभ्रा कुंकुम रजिता भक्त्या ग्रहण अक्षतां समर्पयामि.
मागच्या वेळेला तू होतो ना. हो हो कारण
आता तर ह्या ओळा दीप ओवाळा. बोदीप ब्रह्मरूप दीप दिवो दिवो बोदीप ब्रह्मरूप संजोरिशां प्रभु ह्यो दिवो दिवो
दिवस अभियान घे.
तो ओवाळ असतो.
हा तो विसरता काय तर विसर पडलो.
बोदीप ब्रह्मरूप संजोरिशां प्रभु आरोग्य देवत्र सर्वार्थं प्रयच्छामि. अगरबत्ती हवा वनस्पती सर्वतो गंधाढ गंधोत्तम आग्रे सर्व देवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपं दर्शयामि. हातावरून पाणी खाली सोड. नैवेद्याभोवती पाणी फिरव. नैवेद्यार्थ शर्करा खाद्य नैवेद्यं समर्पयामि. प्रणयन महापंचराज मुखपुष्पं समर्पयामि.
मारा ना, कोणी काढवलं ना
हिड्यावर पाणी सोड. मुखवासर्थे पूगीफलं तांबूलं दक्षिणां समर्पयामि.
माझ्याकडे असे महिला मंडळापासून
तीरथ.
वस्त्र घाल. सर्व सर्व कार्पास वस्त्रं समर्पयामि.
गप बसले नाही तर ते मजबूत असतात माझ्याकडे.
नारळावर पाणी सोड.
अरे आज होळे
लाडवा भोवती पाणी सोड.
अरे झाळीत कोवळा आलो.
सुरुवात करू
अक्षता घाल अक्षता. हातावरून पाणी खाली सोड.
आकाशातून पडले किशी.
होय.
हा
अरे करंची जळी मिशी रे.
नमस्कार कर. चला आता पुढचा काय करा.
जळली मिशी रे दिसणार ना या.
झालं, पूजेचा विषय झाला.
शुभेच्छा पूर्ण उद्या रे देवा महाराजा.
विश्वासकांचे फळ दे.
तुझ्या देवळाकडे जात मध्ये होता तो हसता रे हो.
हे चप्पल काढून ठेवता.
देवळाकडे गाव
चप्पल काढ करून.
नाही गावात
अरे झाळीत कोलो यालो संतोष मेस्त्री होळीला यायला घाबरलं रे. अरे आवाज तर द्या.
नंतर नारळ फोड.
नारळ फोड.
नारळ फोडतो.
माय गाव एवढी संख्या एवढी संख्या.
बघायला दिसतं का घेऊन जा.
करण खूप मेहनत करता.
काजी लांबत बाळा, काजी लांबत रे, काजी करून.
नारळ उन्हाचा.
काय काय हा.
जवळ
होय होय.
आता
नाही सगळं पायात नाही.
मग फेरी.
अजून कसं बसलं ना.
हे मग घाला रे बाळ्या, फेरिया मारू का?
हे कसं बसलो म्हणता करण.
ते- ते- ते पाच दिवस पुरावा.
असं असं भरपूर आहे. करड आपण मागूया.
अकडे वर वर पत्ता रोज वर नाही केलं.
काय काय नाही आता नाही आता काय निखिलला फोन आहे का?
वर काय
दे म्हण ना.
शंभू वजाचे
बाळाचे
हो
बबण्याचे.
ओ, बोला, बोला.
कोयता का बारीक फोडी करा.
कोयता कोयता बघ कोयता आणते.
फोडी तरी करा बारी, काढून दिले एवढ्या. नवते नवताक पाव.
अरे इथे कोयता होता ना.
कोयता एकच ना, एकच कोयता.
इथे इथे कोयता होता बघ.
देवा म्हण.
चला
धर धर.
आमच्या
ए बाय काय
हे बघा, हे बघा.
हा घाल घाल.
हॅपी holi.
Happy Holi.
एकटेच फिरत नाही का ठेवलं ना बाजू. अरे होय होय पेट हे ताबू पेटला. अरे देवा.
स्टार्टिंग.
तर मंडळी अशा प्रकारे होळी झालेली आहे. पाच फेरे तरी मारूचे असतात, ते पाच फेरे मारले सगळ्यांनी. आणि आता
सगळं नवीनच दिसतं सगळं आता का.
आतुरता होती वर्षभराची, ती ही होळीसाठी ती संपली. प्रार्थना केली आणि आता गाराण्याक सुरुवात.
करून टाका. ज्याच्या आपल्या चांगल्या इच्छा असतील त्या ते आपले परिपूर्ण करा. सर्वांचा सांभाळ करा, लहान मुलाबाळांचा सांभाळ करा. एकंदर त्या सर्व कुटुंबियांच्या मागे कोणत्या प्रकारची क्लेशपीडा, ग्रहपीडा, अन्य कोणत्या प्रकारची साडेसाती, खोटं नाटं, हेवे दावे, दात कसळ, करणी कृत्य, बाहेरची कोणत्या प्रकारची पीडा असेल तर ती आपली दूर करा. सर्व मुलाबाळांचा आपल्या विद्याभ्यासात चांगल्या प्रकारे लक्ष लागेल.
होय.
त्याप्रमाणे करून सर्वांचं भलं होईल. नोकरधंद्यात जो काही आपला कामधंदा, गोरावासर, शेतीधंदी जो काही आहे त्या चांगल्या प्रकारे भरभराट होईल. याप्रमाणे करून सर्वांचा सांभाळ करा, मनोकामना पूर्ण करा. तुमची जी काही आपली केलेली सेवा आहे ती गोड मानून घ्या आणि आपली अशीच वर्षानुवर्ष सेवा करून घेण्यात राजीव.
होय महाराजा.
ठेवले आता परत ठेव, जळण जाय त्याच्यावर.
अरे
जळा सगळा ठेवलेला.
ए बोधा बोधा आपटला रे रावल्याचा लवकर लगेच रोज रे पोदे.
त्यानुसार तयारी करून
पाच पाच फेरे मारा, पाच फेरे मारा. चला
एक झाली. एक
ए चला पुढे चला, चला पुढे चला. पाय खाली बघ.
ऍक्सिलेटर वाढवा चला.
एक फेरे झालं, पाच फेरे.
एक झाली, एक झाली आताच.
चला पटापट चला.
चला मॅडम.
लाडू वाटप. दोनच झाल्या. ही दुसरी चालू, ही दुसरी आता.
चल चला चला.
विश्वासाचे फोदे.
हो दे चंद्रकांत मेस्त्रीचे पोदे.
झाले पाच.
कटट कटट. पाच मार.
अरे पाच ना,
हो
पाच पाच.
पाच आहे आता.
चला चला चला.
ही तिसरी आहे, तिसरी.
तिसरी ही आपली.
होळीत नाही रे
पाच फेरी मारणाऱ्यांचे फोदे.
अरे मोनाकाचे
मौनामध्ये पाडलो रे पोदे.
तीन मारूचे असते.
तीन नाही, पाच पाच पाच.
अरे गौरव वजाचे.
एक, तीन किंवा पाच.
अरे शंभूचे.
पोदे.
ए श्रुतीन फसवल्यान मंदाराक रे.
ते ऐकता. बाया काय मिळालं या?
माका माका रंजन आठवण गेले, माका रंजन आठवण गेले, मध्ये माझे लागले मंदाराचे.
चार झाले ना, चार झाले. आता पाचवी ना,
आणि म्हणतो मला शुभ दिसला रे, मी भियालो.
ही चौथी,
आता चौथी. हा
ही चौथी, ही चौथी चालू आहे.
ही पाचवी आहे.
आता पाचवी होती.
ही चौथी चालू आहे. ही पाचवी झाली.
अरे विलास मुणगेकराचे पोदे.
लाडू वाट.
अरे बदल दो पाटलो रे विलास मुणगेकर मध्ये पाटलो रे पोदे.
झाले पाच. लाडू वाटा.
जर
हे
गौरव
पाच फेरे झाले ना.
हम्म, झाले पाच. हळू बाया बाया चल.
काय आमची दिऊ आम्हाला भेटलेली आहे. So really glad for it.
अरे विकी.
आणि बाबू एवढंच नाही, खूप वेळा मंदार ओके
आता एवढ्या मारू.
चल खाली चल.
ते थांब, एवढंच का अजून टाइम.
जेवताना झोपताला आता.
विलास का नाही, विलास का खेळले.
विलास काका असता हो.
सो मंडळी, आज आपलो मित्र ह्यो मंदार, मंदारांकडे वार्षिक होळीचो कार्यक्रम असता, त्याच्यासाठी इलो आणि आमच्या गल्लीतलीच होळी आहे. सो पहिली ही होळी असता, त्याच्यानंतर खालच्या पनळीतली आणि नंतर आमच्या गाव होळी.
गाव होळी,
सो बऱ्याच वर्षांनी इलो, बरा वाटला आणि सगळे मिळून एकत्र एन्जॉय केलं. आता नेक्स्ट प्लॅन काय?
पनळीची होळी.
पनळीची होळी. चला तिकडे.